अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पुढचा म्हणजे सप्ताह सप्ताह जसा आपण साजरा करतो त्या संपूर्ण सप्ताहामध्ये ते वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. कारण एकाच दिवशी आप आम्हाला एवढे कार्यक्रम जास्त असल्यामुळे ते दोन दिवसात किंवा तीन दिवसात शक्य होणार नाही. आणि स्पर्धा जी आता साहेबांनी सांगितली ती स्पर्धा अत्यंत म्हणजे मोठ्या उत्साहात होणार आहे. कारण त्या स्पर्धेमध्ये बऱ्याच एकवीस संघांना सहभागी करून घ्यायचं आहे आणि तेवढे एकवीस संघ आपल्या केंद्रस्थानी म्हणजे तालुका ते विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी हे इथे एकत्र सेंट्रलाइज करणार आणि त्याच्यामध्ये भजनप्रेमींचा सहभाग मोठा आहे आणि तरुणांनी हे मागणी केलेली आहे भजन स्पर्धा. ते स्वतः स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून स्वतः फंडिंग करून ते स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये काही गृहोपयोगी वस्तू हे करणार. उदाहरणार्थ समजा आता पावसाळा सुरू आहे तर ते त्या काही गावातून ताडपत्र्या वगैरे देणार आहेत असं त्यांनीच सांगितलं आहे. काही ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करणार आहेत, काही हे देणार आहेत, काय आपले खतं वाटप करणार आहेत स्वतःच्या खर्चाने आणि काही जणं दप्तर वाटप म्हणा काय म्हणजे मुलांना शालोपयोगी वस्तू वाटप असे भरगच्च कार्यक्रम सगळ्या विभागामध्ये होणार आहे.
आंबोलीमध्ये खतं वाटप करायचं त्यांनी तर.
हो, आंबोलीमध्ये खत वाटप असं प्रत्येकाने कार्यक्रम आपल्याकडे घेतलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.